तुम्हाला कढी पाहून असे वाटले असेल की आज मस्त कढी भजीचा बेत आहे, पण नेहमी नेहमी तळलेले भजे खाऊन मुलांना कंटाळा येतो आणि कढी म्हटली की आपल्या डोळ्यासमोर पहिले भजी येतात. तर मी आज तुम्हाला कढी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते सांगते आणि कढीबरोबर भज्याच्या ऐवजी काय खायचे तेही सांगते. सगळ्यात अगोदर मी दोन चमचे बेसन घेतलं, त्यात दोन चमचे आंबट दही घातलं, थोडं मीठ घातलं, हळद घातली आणि थोडं पाणी घातलं. त्यानंतर ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं. मिक्सरमधून का बारीक करायचं, तर बेसनाच्या सगळ्या गाठी मोकळ्या व्हाव्यात म्हणून आपण मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं. नंतर मी कढईत तेल घातलं. कोणी कोणी तुपाचीसुद्धा फोडणी देतात, तुपाची फोडणीसुद्धा कढीला अगदीच मस्त लागते. नंतर त्यात जिरे, मोहरी, हिरवी मिरची, लसूण आणि थोडं आलं किसून घातलं, कढीपत्ता घातला आणि मस्त कडकडल्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये बेसन आणि दही बारीक केलं होतं ते घातलं. नंतर थोडं पाणी घातलं आणि पाच मिनिट उकळू दिलं. नंतर त्यात भज्यांऐवजी मी बुंदी टाकली. प्रत्येक दुकानात खारी बुंदी मिळते, ती बुंदी एकदम मस्त लागते कढीमध्ये. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, ही कढी बुंदी जर तुम्हाला आवडली तर प्लीज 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 फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. बाय बाय.